वृषभ राशी ५ फेब्रुवारी नंतर मोठा तमाशा, या ८ विधिलिखित गोष्टी घडणारच, फुटेल घाम. ५ ते १० फेब्रुवारीचा काळ वृषभ राशीसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि गूढ असेल. या काही दिवसात ग्रहांची स्थिती तुम्हाला जीवनातील लपलेले सत्य, बदलती परिस्थिती आणि अचानक घडणाऱ्या घटनांकडे नेईल. एखादी गोष्ट जी दीर्घकाळ स्थिर वाटत होती ती अचानक हलवून टाकली जाईल. जे काही निर्णय तुम्ही टाळत होते त्यांना हाताळावे लागेल. नाती, आर्थिक व्यवहार, करिअर, आरोग्य आणि मनस्थिती या सर्व क्षेत्रात बदल दिसेल. काही गोष्टी सुरुवातीला धक्कादायक वाटू शकतात, पण त्यातून तुम्हाला नवीन संधी, आत्मविश्वास आणि स्पष्टता मिळेल. हा काळ तुमच्या अंतर्मनाला जागृत करेल आणि भविष्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण दिशा ठरवेल. या काळात संयम, सावधगिरी आणि निरीक्षण महत्त्वाचे ठरेल. मनाचे संतुलन राखणे, भावनिक निर्णय टाळणे आणि परिस्थितीवर थोडं अंतर ठेवणे आवश्यक आहे. जे काही घडेल त्यातून तुमच्या व्यक्तिमत्वाचा विकास होईल आणि तुम्ही पुढील प्रवासासाठी अधिक सजग आणि तयार व्हाल. जानेवारी ते डिसेंबर 2026चे मेष ते मीन राशीचे वार्षिक राशी भविष्य तसेच 2026 वर्षात घडणाऱ्या घटनांचे मासिक व साप्ताहिक भविष्य भाकीत विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. व्हिडिओ अवश्य पहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 1, अचानक आर्थिक चित्र बदलण्याची सुरुवात. या काळात तुमच्या आर्थिक व्यवहारांमध्ये सूक्ष्म पण प्रभावी हालचाली जाणवतील. अडकलेले पैसे, उधारी, कमिशन, जुने बिल किंवा एखादी विसरलेली रक्कम परत मिळण्याची शक्यता वाटते. ज्यांनी गुंतवणूक केली आहे त्यांना तिथे संकेत दिसू लागतील, विशेषतः ज्या ठिकाणी बऱ्याच काळ शांतता होती. एखाद्या नवीन उत्पन्नाचा मार्ग सुचू शकतो किंवा पार्ट टाईम स्वरूपात काही काम सुरू करण्याचा विचार मनात येईल. मात्र या काळात अचानक खर्चही डोकेवर काढू शकतो. घराशी संबंधित दुरुस्ती, वैद्यकीय खर्च किंवा प्रवास यामुळे मिळालेल्या पैशाचा योग्य ताळमेळ ठेवणे अत्यंत आवश्यक ठरेल. आर्थिक निर्णय घेताना भावनेपेक्षा व्यावहारिक विचार महत्त्वाचा ठरेल. नंबर 2, नातेसंबंध दडलेले सत्य समोर येईल. शनीच्या प्रभावामुळे नात्यांमध्ये असलेली अस्पष्टता दूर होऊ लागेल. एखाद्या व्यक्तीचे खरे स्वभाव, हेतू किंवा वर्तन स्पष्टपणे जाणवेल. जे नाते फक्त नावापुरते टिकून होते ते या काळात स्वतःहून सैल होईल, तर जे नाते मनापासून होते ते अधिक दृढ होईल. एखादी चर्चा, वाद किंवा संवाद तुमच्या डोळ्यात अंजन घालेल. काही लोक तुमच्यापासून अंतर ठेवतील आणि काही जण अनपेक्षितपणे जवळ येतील. भावनिक पातळीवर हा काळ थोडा जड वाटेल, पण याच प्रक्रियेत तुम्हाला खरे आणि खोटे यातला फरक स्पष्ट दिसेल. चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी आमच्या वेदभविष्याचा या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
नंबर 3, करिअरमध्ये अनपेक्षित वळण. कार्यक्षेत्रात तुम्ही केलेल्या मेहनतीची दखल घेतली जाईल. वरिष्ठांकडून कौतुक, नवीन जबाबदारी किंवा महत्त्वाचे काम देण्याची शक्यता आहे. एखाद्या प्रोजेक्टमध्ये अचानक तुमची निवड होईल. ज्यांना नोकरी बदलायची आहे त्यांना योग्य संधीचे संकेत मिळतील. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन ग्राहक, नवीन करार आणि जुना ग्राहक पुन्हा संपर्कात येऊ शकतो. कामाच्या ठिकाणी तुमच्या मताला किंमत मिळेल. मात्र या काळात कामाचा ताण वाढू शकतो, त्यामुळे वेळेचे नियोजन महत्त्वाचे ठरेल. नंबर 4, मनात असलेली अस्वस्थता वाढणे आणि मन शांत होणे. या काही दिवसात मनात विचारांची गर्दी होईल. कारण नसताना चिंता, बेचैनी किंवा अस्वस्थता तुम्हाला जाणवू शकते. जुने प्रसंग, आठवणी, अपूर्ण कामे किंवा न सुटलेले प्रश्न मनात वारंवार येतील. झोप पूर्ण न होणे, मन विचलित होणे अशा गोष्टी जाणवतील. पण 5 फेब्रुवारीनंतर हळूहळू मन स्थिर व्हायला लागेल. एकांत, ध्यान, प्रार्थना, शांतता, संगीत किंवा निसर्गाच्या सानिध्यात राहणे तुम्हाला मोठा दिलासा देईल. या अवस्थेतूनच तुम्हाला काही महत्त्वाचे निर्णय स्पष्टपणे दिसू लागतील. घरातील वातावरणात अचानक बदल. या काळात घरातील वातावरणात सूक्ष्म पण ठळक बदल जाणवतील. एखादा जुना विषय पुन्हा चर्चेत येईल आणि त्यावर निर्णय घेण्याची वेळ येईल. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या वागण्यात किंवा बोलण्यात बदल दिसेल, ज्यामुळे घरात तणाव किंवा गंभीर चर्चा होऊ शकते. घराशी संबंधित काही कामे, दुरुस्ती, बदल, सजावट किंवा स्थलांतराचा विचार यांना गती मिळू शकते. काही घरगुती जबाबदाऱ्या अचानक तुमच्या समोर येतील. मात्र या सगळ्या हालचालींचा शेवट सकारात्मक होईल आणि घरातील वातावरण अधिक स्पष्ट, मोकळे आणि स्थिर होईल. नंबर 6, आरोग्याकडे दुर्लक्ष केल्यास त्रास संभवतो. या काही दिवसात शरीराचा थकवा जाणवू शकतो. झोप अपुरी राहणे, पचनाशी संबंधित त्रास, अंगदुखी, डोकेदुखी किंवा मानसिक थकवा जाणवण्याची शक्यता आहे. कामाचा ताण आणि विचारांची गर्दी यामुळे शरीरावर परिणाम होईल. वेळेवर जेवण, पुरेशी झोप, पाणी पिणे आणि हलका व्यायाम करणे याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. छोट्या तक्रारींकडे दुर्लक्ष केल्यास त्या वाढू शकतात. योग्य विश्रांती घेतल्यास हे त्रास पटकन कमी होतील. नंबर 7, जुन्या आठवणी आणि जुने लोक पुन्हा आयुष्यात येणे. जुन्या काळात एखादा जुना मित्र, ओळखीचा किंवा पूर्वीचा सहकारी अचानक संपर्कात येईल. सोशल मीडियावरून, फोनवरून किंवा प्रत्यक्ष भेटीतून संवाद होऊ शकतो. जुन्या आठवणी जाग्या होतील आणि भूतकाळातील एखादी घटना पुन्हा चर्चेत येईल. या भेटीतून तुम्हाला काही भावनिक उत्तरे मिळतील, काही अपूर्ण गोष्टी पूर्ण करण्याची संधी मिळेल. हा अनुभव मनाला हलवणारा आणि विचार करायला लावणारा ठरणार आहे. नंबर 8 आहे, मोठा निर्णय घेण्याची वेळ जवळ येणे. या दिवसात तुम्हाला जाणवेल की एखादा महत्त्वाचा निर्णय आता पुढे ढकलता येणार नाही. तो निर्णय करिअर, नाते, घर, आर्थिक बाब किंवा वैयक्तिक आयुष्याशी संबंधित असू शकतो. आत्तापर्यंत मनात चालू असलेली द्विधा अवस्था कमी होईल आणि स्पष्टता येईल.
तुमच्या अंतर्मनाचा आवाज तुम्हाला योग्य दिशा दाखवेल. हा निर्णय पुढील काही महिन्यांचा प्रवास ठरवेल, त्यामुळे विचारपूर्वक पाऊल उचलणे आवश्यक आहे. 5 ते 10 फेब्रुवारीचा काळ वृषभ राशीसाठी जीवनातील विविध अंगावर खोल परिणाम करणार आहे. आर्थिक, नातेसंबंधित, करिअर, घरगुती आणि मानसिक बदल या काळात घडतील. सुरुवातीला धक्कादायक वाटणाऱ्या घटना शेवटी तुम्हाला नवीन संधी, आत्मविश्वास आणि निर्णय क्षमता देतील. या काळात महत्त्वाचं म्हणजे संयम आणि योग्य निरीक्षण करणाऱ्या परिस्थितीवर आघाडी घेण्यापेक्षा त्यांचे बारकाईने निरीक्षण करणे अधिकच फायदेशीर ठरेल. जुन्या आठवणी, नवीन संबंध, अनपेक्षित भेटी आणि अचानक निर्णय घेण्याची संधी या सर्वांचा सामना योग्य पद्धतीने केल्यास हा काळ तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवेल. या काळातील अनुभव तुम्हाला जीवनातील कठीण प्रसंग अधिकच आत्मविश्वासाने हाताळण्याची क्षमता देतील. त्यामुळे ध्येय आणि सावधगिरी हीच तुमची खरी ताकद ठरेल आणि हळूहळू आयुष्याला स्थिरता, स्पष्टता आणि संतुलन मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हालाही तुमच्या राशीची अंगठी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती खरेदी करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन राशीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.